Hi guys, welcome to my channel. तर आज आपण बनवणार आहोत ब्रेड पॅटीस. त्यासाठी इथे मी गॅस चालू केला आहे आणि कढई तापत ठेवली आहे. त्यामध्ये एक चमचा तेल टाकायचे आहे. तेल तापल्यावर थोडीशी मोहरी टाकली आहे. अद्रक, हिरवी मिरची आणि लसूण याचा ठेचा टाकला आहे. थोडी हळद टाकली आहे आणि 5 ते 6 बटाटे टाकून ते मॅश करून मिक्स करून घेतले आहे. एक चमचा लिंबाचा रस टाकला आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि हे मिक्स करून घेतलं आहे. मिक्स करून झाल्यावर थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आणि एक चमचा मी येथे पुदिन्याची पावडर टाकली आहे. जर तुमच्याकडे ताजं पुदिन्याची पाने असतील तर तुम्ही तेही टाकू शकता. आणि एका बाउलमध्ये भाजी थंड होण्यासाठी ठेवली आहे. येथे आता दुसरा बाउल घेतला आहे. त्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहे. थोडे थोडे पाणी टाकून हे बॅटर मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता ब्रेड पॅटीस जास्त ऑइली नाही होण्यासाठी, तेलकट नाही व्हावे यासाठी इथे मी अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकलेले आहे. बेकिंग पावडर टाकल्यामुळे हे जास्त तेलकट नाही होत. त्यानंतर येथे ब्रेड घेतले आहे. ब्रेड हे मधून कापून घेतले आहे. आता आपण ह्याच्यात जी भाजी बनवली आहे बटाट्याची ती ह्याच्यात भरून घेणार आहोत. आणि एका साईडला तेल तापायला ठेवलं आहे. भाजी ही व्यवस्थित भरून घ्यायची आहे. येथे अशा प्रकारे मी भाजी ब्रेडमध्ये भरून घेतली आहे.
अशा प्रकारे इथे मी सगळे ब्रेड तयार करून घेतले आहे भाजी भरून. आता तेल गरम झालं आहे की नाही हे बघण्यासाठी याच्यात मी थोडंसं बेसन पीठ टाकलं होतं. आता याच्यात ब्रेड बेसन पिठात डीप करून तळून घ्यायचं आहे. आपले ब्रेड पॅटीस तयार झालं आहे. आता आपण त्याच्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवणार आहोत. येथे मी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. 2 लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आहे. एक हिरवी मिरची घ्यायची आहे. जिरा पावडर घ्यायची आहे. चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे. एक चमचा लिंबाचा रस घ्यायचा आहे. आता हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. याच्यात तुम्ही थोडीशी साखरही टाकायची आहे. तयार आहे आपली हिरवी चटणी आणि ब्रेड पॅटीस. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.